नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज शनिवार 18 May 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का चॅनल नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलला असेच रोजच्या हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये तुरळक प्रमाणामध्ये अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये जर पाहिलं गेलं आपण तर मुंबई आणि उपनगरामध्ये अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. त्यामध्ये मुंबई आणि ठाणे जिल्ह्यासह पालघरमध्ये सुद्धा आपल्याला अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे. सोबतच नाशिक जिल्ह्याच्या काही भागाला सुद्धा याचा फटका बसताना आपल्याला आज दिसत आहे. थोड्या विखुरलेल्या स्वरूपाच्या ढगाळ वातावरणासह येथे पाऊस पडण्याची शक्यता आज आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच पुणे जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, सातारा जिल्ह्यातला सुद्धा अवकाळी पावसाचा आज फटका बसताना आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच कोकण किनारपट्टीला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. त्या बाजूलाच असलेल्या लागून कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील काही भागामध्ये तर अवकाळी पावसासह गारपिटीची सुद्धा शक्यता आज वर्तवली जात आहे. त्यासोबतच सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, तासगाव, विटा, मायणी या भागामध्ये सुद्धा आपल्याला जर का दिसत असेल तर जोरदार असा पाऊस पडताना या भागामध्ये आज आहे. त्यासोबतच सोलापूर जिल्ह्यातील सुद्धा पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट, सांगोले या भागामध्ये सुद्धा आज अवकाळी पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी या भागामध्ये सुद्धा आपल्याला आज अवकाळी पाऊस पडताना दिसत आहे. तुळजापूर जिल्ह्यामधला सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसताना आज आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच आपण पाहिलं गेलं तर लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये सुद्धा जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता आज हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यासोबतच जर आपण पाहायला गेले तर वरच्या साईडला लागूनच असलेल्या नांदेड जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा फटका आपल्याला आज बसताना दिसत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागामध्ये गारपिटीची शक्यता आज आपल्याला दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की या भागामध्ये वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता आज आहे. आज दुपारून या पावसाची तीव्रता वाढणार आहे. त्यासोबतच आपण जर पाहायला गेलं तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यालासुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच गडचिरोली जिल्ह्यालासुद्धा काही प्रमाणामध्ये ह्या अवकाळी पावसाचा आज फटका बसताना आपल्याला दिसत आहे. गडचिरोली जिल्ह्याला पूर्णपणे अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. या भागामध्ये जोरदार असा पाऊस वादळी वाऱ्यासह पडणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आज वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. सोबतच यवतमाळ जिल्ह्याला सुद्धा काही प्रमाणामध्ये अवकाळी पावसाचा आज फटका बसू शकतो. आज दुपारून या पावसाला इकडे सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्याबरोबरच आपण पाहिलं गेलं तर गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यतासुद्धा या भागामध्ये दिसत आहे. मध्यम स्वरूपाचा हा पाऊस असणार आहे. तसं मित्रांनो पाहिलं गेलं तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये आज आणि उद्या या 2 दिवसाचा पाऊस असणार आहे. हवामान विभागाने तसा इशारासुद्धा दिलेला आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला, यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण अशा अपडेट रोज देत असतो. धन्यवाद मित्रांनो.